अतिक्रमणाच्या विळख्यात गुदमरतय कामोठे. प्रभाग अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने व्यावसायिकांनी थाटली दुकाने. पनवेलमध्ये दिवसेंदिवस अतिक्रमणाचा प्रश्न गंभीर बनतो आहे. या संदर्भात कठोर कारवाई करावी असे आदेश महापालिका आयुक्त मंगेश चितळे यांनी दिले आहेत. या संदर्भात वारंवार बैठकांतून आढावा घेत प्रभाग अधिकाऱ्यांना आयुक्त सूचना देतात. मात्र याच प्रभाग अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने अतिक्रमण कमी होण्याऐवजी वाढतच चाललंय. कामोठे येथील जवाहर इंडस्ट्रीयल एरियाच्या मागील बाजूस असलेल्या मोकळ्या भूखंडावर दुकानदारांनी बेकायदेशीरपणे दुकाने थाटली आहेत. महानगरपालिका कार्यक्षेत्रातील अनधिकृत व्यावसायिकांवर नावापुरती तोडक कारवाई केली जाते. प्रभाग अधिकारी, पोलीस कर्मचारी, सफाई कर्मचारी असा फौजफाटा घेऊन मोजक्या दुकानांवर कारवाई करतात आणि आयुक्तांच्या बैठकीत अहवाल सादर करतात. मात्र खरा प्रश्न आयुक्तांनी बाहेर फेरफटका मारल्यानंतरच सुटणार की काय असं वाटतं. कामोठे येथील जवाहर इंडस्ट्रीयल एरियाच्या मागील बाजूस फर्निचर विक्रेते, गॅरेजसह अन्य व्यावसायिकांनी आपली दुकाने थाटली आहेत. या मोकळ्या प्लॉटवर असलेल्या दुकानांवर याआधीही कारवाई झाली होती. कारवाईनंतर तेथील परिसर अतिक्रमण मुक्त होणं अपेक्षित होता, परंतु आता तेथे आधीपेक्षा सुसज्ज दुकाने थाटल्याने अतिक्रमण विरोधी पथकाच्या कार्यवाहीवरच प्रश्नचिन्ह निर्माण होतं. या संदर्भात अतिक्रमण निर्मूलन पथकाचे अधिकारी कवटे यांची प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी फोन केला असता प्रत्युत्तर मिळालं नाही. Bureau report, Kokansandhya news, Panvel.